DARYAPUR शहरात वाढते अतिक्रमण दिवसेंदिवस त्रासदायक ठरत आहे. यासह शाळकरी विद्यार्थ्यांना आणि महिलांना असुरक्षित वातावरण निर्माण झाल्याचे सांगत विविध भागात विनापरवाना अवैध बांधकाम होताना दिसत आहे. यावर तातडीने कारवाई व्हावी याकरिता दर्यापूर रक्षक ग्रुपद्वारा ठाणेदार, मुख्याधिकारी, तहसीलदार आदींना निवेदन देण्यात आले आहे. यासह निवेदनाच्या प्रती वरिष्ठ अधिकारी आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना पाठविण्यात आले आहेत. दर्यापूर शहर आणि परिसरात छुप्या पद्धतीने अवैध बांधकाम निर्माण करण्याचा प्रयत्न होताना दिसत आहे. यासंबंधी प्रशासनाने चौकशी करण्यात यावी. शासनाच्या परवानगीशिवाय हे निर्माण होत आहे असे दिसत असून याबाबत चौकशी करावी. असे न झाल्यास या रस्त्यावर नव्याने मोठी गर्दी निर्माण होईल आणि महिलांना तसेच शाळकरी विद्यार्थ्यांना त्रासदायक होईल याबाबत निवेदनातून स्पष्ट केले आहे. शहरात धार्मिक सलोखा राहावा हा दर्यापूर रक्षक ग्रुपचा उद्देश आहे. यावर शासनाने तातडीने कठोर कारवाई करावी. यानुसार कारवाई न झाल्यास याविषयी नागरिकांचे आंदोलन निर्माण होईल आणि संघर्षाच्या स्थितीला शासन प्रशासन जबाबदार राहील असे निवेदनातून सांगितले आहे. यावेळी दर्यापूर रक्षक ग्रुपचे सर्व सदस्य तथा नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. गजानन देशमुख, Vidarbha न्यूज, DARYAPUR.